नगर जिल्ह्यातील 8 पालिकांसाठी मंगळवारी मतदान झाले. जिल्हाधिकारी व जिल्हा प्रशासनाकडून चोख बंदोबस्तात ही प्रक्रिया राबवण्यात आली. याच दरम्यान जिल्ह्यातील टेंडर वोटचा प्रकार चर्चेत आला. एका महिलेला निवडणूक निर्णय अधिकारी माणिक आहेर यांनी टेंडर वोट करण्याची परवानगी दिली. प्रदत्त मतपत्रिका अर्थात बॅलेट पेपरवर हे मतदान घेण्यात आले. हा प्रकार नगर जिल्ह्यातील पालिका निवडणुकीत पहिल्यांदाच घडला. त्यामुळे या प्रकाराची चांगलीच चर्चा रंगली. नेमकं काय आहे टेंडर वोट? प्रदत्त मतदान कशाला म्हणतात? ते केव्हा दिलं जातं? याची A to Z माहिती आज आपण पाहूयात. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. नगर जिल्ह्यातील संगमनेर, राहाता, शिर्डी, श्रीरामपूर, राहुरी, शेवगाव, श्रीगोंदा आणि जामखेड पालिकेसाठी मंगळवारी मतदान झाले. दुपारपर्यंत मतदानाचा वेग चांगला होता. सायंकाळी तो वाढला. दुपारी 1:30 वाजेपर्यंत जिल्ह्यात 35.58% मतदान झाले होते. काही किरकोळ बाचाबाची वगळता ते शांततेत पार पडले. सगळ्याच पालिका चुरस दिसून आली. मतदानाची टक्केवारी वाढवण्यावर प्रत्येक पक्ष प्रयत्न करताना दिसला. जास्तीत जास्त मतदान करून घेण्याची जबाबदारी त्या त्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी चोख बजावली. त्यातच शिर्डीत एक अजब प्रकार समोर आला. शिर्डीत मतदानासाठी आलेल्या एका महिलेला मतदानावेळी आपले मत दुसऱ्याच व्यक्तीने दिल्याचे लक्षात आले. तिने हा प्रकार मतदान अधिकाऱ्यांच्या लक्षात आणून दिला. एखादी व्यक्ती मतदान करून गेली असेल व पुन्हा त्याच नावावर पुन्हा नवीन मतदार मतदानासाठी आला व तो खरा असेल तर त्याचा मतदानाचा हक्क डावलता येत नाही. त्याचे मतदान मतपत्रिकेद्वारे करण्यात येते. त्या मतपत्रिकेवर प्रदत्त मतपत्रिका असे लिहिले जाते. त्या मतपत्रिकांचा स्वतंत्र हिशोब ठेवला जातो व विहित पाकिटात त्यांना सील बंद करण्यात येते. याच प्रक्रियेला टेंडर वोटिंग असे म्हणतात, म्हणजेच मराठीतील प्रदत्त मतदान. हेच प्रदत्त मतदान शिर्डीत घेण्यात आले. शोभा शिंदे या शिर्डीतील मतदाराने प्रदत्त मतदानाचा अधिकार बजावला. मतदान अधिकारी माणिक आहेर यांच्या लक्षात या महिलेने आपले मतदान झाल्याचे लक्षात आणून दिले होते. मतदार यादीतील या महिलेच्या नावापुढे अगोदरच मतदान झाल्याची खूण आढळून आली. या प्रकारानंतर उपस्थित मतदान प्रतिनिधींनी आक्षेप घेतला. त्यानंतर मतदान अधिकाऱ्यांनी या महिलेकडील मतदार असल्याचा सर्व कागदपत्रांची तपासणी केली. त्यानंतर या महिलेला टेंडर वोटचा अधिकार देण्यात आला. निवडणूक यंत्रणेने या तक्रारीची दखल घेतली. निवडणूक आयोगाने अशा प्रकारात एक तरतूद केली. निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार व कायदेशीर तरतुदीनुसार श्रीमती शिंदे यांना प्रदत्त मतपत्रिका देण्यात आली. संबंधित महिलेचे कायदेशीर प्रदत्त मतदान करून घेण्यात आले. ते सीलबंद पाकिटात बंद करून निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे देण्यात आले. खरं तर टेंडर वोट हा प्रकार नगर जिल्ह्याला नवीन होता. याशिवाय निवडणूक आयोगाचा अजून एक प्रकार असतो, तो म्हणजे चॅलेंज वोट. हे दोन्ही शब्द नगरकरांना नवीन आहेत. त्यामुळेच आपण चॅलेंज वोट आणि टेंडर वोट म्हणजे काय हे जाणून घेऊ.
सुरुवातीला चॅलेंज वोट अर्थात आव्हान मतदान म्हणजे काय ते आपण पाहू. प्रत्येक मतदान केंद्रावर चॅलेंज वोट करण्याची तरतूद असते. चॅलेंज वोट हा प्रकार मतदान करण्यासाठी नाही तर मतदानापासून रोखण्यासाठी वापरतात. होय, मतदान रोखण्यापासून याचा वापर होतो. मतदान केंद्रावर मतदान अधिकारी व प्रत्येक पक्षाचे निवडणूक एजंट उपस्थित असतात. पक्ष किंवा उमेदवारांचे हे एजंट असतात. त्यांची सगळी व्यवस्था त्यांनाच करावी लागते. हे एजंट मतदारांची ओळख पटवतात. जर एखाद्या एजंटला एखाद्या मतदारावर संशय आला तर तो त्याबाबत मतदान अधिकाऱ्यांकडे तक्रार करतो. निवडणूक एजंट त्या मतदाराला चॅलेंज देतात. जर मतदान अधिकाऱ्याला ती तक्रार योग्य वाटली तर त्या मतदाराला आव्हान मतदान करू दिले जाते. अर्थात चॅलेंज वोट म्हणजे आव्हान मतदानाला काही शुल्क भरावे लागते. ते भरून हे चॅलेंज वोट घेतले जाते. मतदार फसवा आहे किंवा तो नाही असा संशय निवडणूक एजंटला आल्यावरच आव्हान मतदानाचा वापर केला जातो. या परिस्थितीत मतदान एजंट अधिकाऱ्यासमोर आव्हान मतदान करतो आणि 2 रुपये शुल्क भरतो. संशयिताच्या कागदपत्रांची पडताळणीनंतर मतदाराला मतदानाचा अधिकार देतात. जर निवडणूक एजंट बरोबर असेल तर मतदाराला रोखले जाते. आता टेंडर वोट म्हणजे काय ते आपण पाहू. निवडणूक आयोगाने टेंडर वोट ही प्रक्रियाही दिली आहे. आपले मत आधीच टाकण्यात आले आहे अशी ज्या मतदाराची तक्रार आहे त्यांच्यासाठी ही प्रक्रिया वापरतात. या टेंडर वोटचा वापर करून मतदार जुन्या मताला आव्हान देऊ शकतात, नवीन मत देऊ शकतात. ही प्रणाली निवडणूक आयोगाच्या नियमांच्या कलम 42 अंतर्गत स्थापित केली आहे. यासाठी निवडणूक अधिकाऱ्यांना आगाऊ सूचना दिल्या असतात. मतदान अधिकाऱ्यांना मतदानादरम्यान मिळालेल्या किटमध्ये त्यांना संबंधित उमेदवारांच्या मतपत्रिकाही दिल्या जातात. त्यावर हे टेंडर वोट दिले जाते. मतदान संपल्यानंतर निवडणूक अधिकाऱ्यांनी ही माहिती आयोगाला कळवणे आवश्यक असते. ही मतपत्रिका आयोगाकडे जमा करावी लागते. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.